श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते.
हिंदू धर्मात मकर संक्रांती सणाला खूप महत्त्व आहे. हा हिंदू धर्मातील एक खास सण मानला जातो. पंचांगानुसार दोन हजार सव्वीसमध्ये मकर संक्रांती ही चौदा जानेवारी म्हणजेच बुधवारी साजरी केली जाईल. नवीन वर्षाचा हा पहिला सण सूर्यदेवाला समर्पित आहे. या दिवशी सूर्यदेव शनीच्या राशीत म्हणजेच मकर राशीत प्रवेश करतात. यालाच मकर संक्रांती असे म्हटले जाते. दोन हजार सव्वीसमध्ये मकर संक्रांतीच्या दिवशी एकादशीचा योग जुळून आला आहे. महत्त्वाचे म्हणजे हा योगायोग तेवीस वर्षांनी घडत आहे. यापूर्वी दोन हजार तीनमध्ये एकादशी मकर संक्रांतीच्या दिवशी आली होती. षटतिला म्हणजे सहा प्रकारचे तिळांचा वापर करणे, स्नान, खाणे, दान, तर्पण, हवन आणि पूजा. या दिवशी व्रत केल्याने सोने दान केल्या इतके पुण्य मिळते आणि सर्व पापांचा नाश होतो असे शास्त्रात सांगितले आहे. एका देवकन्येने केलेल्या षटतिला एकादशीच्या व्रतामुळे तिचं घर धनधान्याने भरले, म्हणून या व्रताचे पालन करावे अशी कथा प्रचलित आहे. भगवान विष्णूंची पूजा करावी या दिवशी आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करावा. गरजूंना अन्न, तीळ, कपडे किंवा तूप दान करावे. या दिवशी क्रोध, असत्य, अपशब्द आणि तामसिक गोष्टी टाळाव्या. चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी आहे षटतिला एकादशी तसेच मकर संक्रांती एकाच दिवशी येत आहे, जो सूर्यदेव आणि श्रीहरी विष्णूंचा आशीर्वाद मिळवण्यासाठी एक दुर्मिळ आणि शुभ योग मानला जातो. आख्यायिकानुसार मकर संक्रांतीच्या दिवशी गंगादेवी राजा भागीरथीच्या मागे गेली आणि शेवटी कपिल मुनीच्या आश्रमातून समुद्रात पोहोचली, ज्यामुळे नदी पूजा आणि दानधर्मासाठी हा दिवस अत्यंत शुभ ठरला. मकर संक्रांत ते रथसप्तमीपर्यंतचा काळ हा पर्वकाळ असतो. यावेळी केलेले पुण्यकर्म विशेष फलदायी होतात. धर्मशास्त्रानुसार या दिवशी दान, जप, धार्मिक अनुष्ठान याचे अत्यंत महत्त्व आहे. या दिवशी दिलेले दान पुनर्जन्म झाल्यानंतर शंभर पटीने प्राप्त होतं. या दिवशी सूर्याचे उत्तरायण चालू होते. संक्रांतीचा काळ हा साधनेला अनुकूल असतो, कारण या काळात ब्रह्मांडात आप तसेच तेज या तेजस्वी संबंधित कार्यात करणाऱ्या ईश्वरी क्रियालहरींचे प्रमाण अधिक असते. हिंदू धर्मात संक्रांतीला देवता मानले जाते. संक्रांतीने संकरासूर दैत्याचा वध केला अशी कथा आहे. संक्रांतीच्या दुसऱ्या दिवसाला किंक्रांत अथवा करिदिन असे म्हटले जाते. या दिवशी देवीने किंकरासुराला ठार मारले. यंदा मकर संक्रांतीच्या दिवशी दोन शुभयोग निर्माण होत आहेत. यामध्ये सर्वार्थ सिद्ध योग आणि अमृत सिद्ध योग याचा समावेश आहे. या योगांमध्ये दान, पुण्य आणि पूजेला विशेष महत्त्व हे दिलं जातं.
धार्मिकदृष्ट्या हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात. एकादशी आणि संक्रांत एकत्र आल्यावर आपल्याला काही चुका ज्या आहेत त्या आवर्जून टाळायच्या. जर आपल्याकडनं कळत नकळत या चुका झाल्या तर त्यामुळे आपल्या जीवनामध्ये अनेक प्रकारच्या संकटाला, दारिद्र्याला आपल्याला सामोरं हे जावं लागू शकतं. तर त्या कोणत्या चुका आपल्याला टाळायच्या त्याबद्दल सविस्तर आणि अतिशय महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा.
चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी षटतिला एकादशी येत आहे आणि त्या रात्री सूर्य मकर राशीत प्रवेश करेल. एकादशी भगवान विष्णूंना समर्पित आहे तर संक्रांती सूर्यदेवाला समर्पित आहे. या काळात दान करणे आणि पवित्र नद्यांमध्ये स्नान करणं हे इतर वर्षापेक्षा अधिक फलदायी मानले जाते. या दिवशी तीळ खाल्ल्याने पाप शुद्ध होतात आणि पूर्वजांना मोक्ष मिळतो. हिंदू धर्मग्रंथांमध्ये मकर संक्रांतीला तिळाचे लाडू आणि खिचडी खाण्याचा सल्ला दिला जातो. पण षटतिला एकादशीचं व्रत हे मकर संक्रांतीला आल्यामुळे जे व्यक्ती उपवास करत असतील त्यांनी चुकूनही धान्याचं सेवन हे करायचं नाहीये. त्यांनी व्रत करायचं आणि दुसऱ्या दिवशी पारण वेळाच्या वेळेस आपल्याला व्रत हे सोडायचं आहे. तुम्ही या दिवशी फळाहार हा करू शकतात, पण तुम्हाला चुकूनही फणसाचं सेवन हे करायचं नाहीये, कारण फणस हे तामसी पदार्थामध्ये येतं. मकर संक्रांतीनंतर दिवस तिळतिळाने मोठे होत जातात आणि रात्र लहान होत जाते. वर्ष दोन हजार सव्वीस हा सण म्हणजेच बुधवारी चौदा जानेवारी रोजी साजरा केला जाईल. श्री शालिवाहन शके एकोणीसशे सत्तेचाळीस पौष कृत अकरा रोजी दुपारी तीन वाजून सहा मिनिटांनी सूर्य मकर राशीत प्रवेश करीत आहे. संक्रांतीचा पुण्यकाळ बुधवारी दिनांक म्हणजे चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी दुपारी दोन वाजून एकोणपन्नास मिनिटांपासून संध्याकाळी पाच वाजून पंचेचाळीस मिनिटांपर्यंत असणार आहे. महापुण्यकाळ हा दुपारी दोन वाजून एकोणपन्नास मिनिटांपासून ते दुपारी तीन वाजून बेचाळीस मिनिटांपर्यंत असणार आहे. पवित्र स्नान आणि दान करण्याची वेळ महत्त्वाची आहे. भाविक नद्यांमध्ये पवित्र स्नान करतात आणि सूर्याला जल अर्पण करतात आणि त्यानंतर गरजूंना तीळ, गूळ, खिचडी, ब्लँकेट आणि उबदार कपडे दान करतात.
एकादशी आणि संक्रांत हा एकाद एकत्र येणं हा अतिशय दुर्मिळ योग आहे. या योगामध्ये काही चुकासुद्धा आपल्याला आवर्जून टाळायच्यात. जसं की आपल्याला एकादशीच्या दिवशी कोणाबद्दलही वाईट बोलायचं नाही आहे किंवा कोणाचाही अपमान करायचा नाही आहे. जर आपल्याकडनं कळत नकळत या गोष्टी घडल्या तर आपल्याला एकादशीचं कोणतंही पुण्यफळ हे प्राप्त होणार नाही, त्या उलट आपल्याला दोष हे लागणार आहेत.
मकर संक्रांती आणि षटतिला एकादशी एकत्र आल्यामुळे या दिवशी चुकूनही तुम्हाला कोणत्याही प्रकारच्या तामसी पदार्थाचं सेवन हे करायचं नाही आहे. मांस, मच्छी, मटण, मदिराचं सेवन हे करायचं नाही आहे. जर कळत नकळत या पदार्थांचं सेवन केलं गेलं तर त्यामुळे आपल्यावर माता लक्ष्मी ही रुष्ट होईल आणि त्यामुळे आपल्या जीवनामध्ये दारिद्र्य हे येऊ शकतं. तसेच आपल्याला या दिवशी चुकूनही कांदा आणि लसूणचं सेवनसुद्धा करायचं नाही आहे, कारण कांदा आणि लसूण हे तामसी पदार्थामध्ये येतं. तसेच एकादशीच्या दिवशी तांदळाचं सेवन करणंसुद्धा संपूर्णपणे वर्ज्य मानलं जातं. तुम्ही जर एकादशीचं व्रत करत असेल तर चुकूनही या व्रतामध्ये आपल्याला फणसाचं सेवन हे करायचं नाही आहे, कारण फणससुद्धा तामसी पदार्थामध्ये येतो. तसेच एकादशी आहे त्यामुळे या दिवशी चुकूनही आपल्याला तुळशीला पाणी हे अर्पण करायचं नाही, कारण तुळस म्हणजे साक्षात माता लक्ष्मीचं स्वरूप आणि श्रीहरी विष्णूंना सर्वात प्रिय आहे ती म्हणजे तुळस. पण एकादशीच्या दिवशी माता लक्ष्मीचं निर्जला व्रत असतं आणि जर कळत नकळत आपल्याकडनं तुळशीला पाणी अर्पण केलं गेलं किंवा तिची पत्र तोडली गेली किंवा तिला स्पर्श केला गेला तर त्यामुळे माता लक्ष्मीचं निर्जला व्रत हे मोडलं जातं आणि त्याचे जे दोष आहेत ते आपल्याला भोगावे लागतात. तसेच कोणत्याही मुक्या प्राण्यांना आपल्याला अजिबात त्रास हा द्यायचा नाही आहे. घरामध्ये अजिबात अस्वच्छताही ठेवायची नाही. तसेच एकादशी तसे द्वादशीच्या दिवशी चुकूनही आपल्याला केस हे धुवायचे नाही आहेत. एकादशीच्या दिवशी तुळशीला पाणी घालायचं नाही आहे, पण संध्याकाळी तिळाच्या तेलाचा दिवा तुळशीजवळ लावायचा. यामुळे विष्णू आणि सूर्यदेव दोन्हीही प्रसन्न होतात. जर तुमच्या घरामध्ये कटकटी होत असतील, भांडणं होत असतील, कलह होत असतील तर संक्रांत आणि एकादशीच्या दिवशी काळ्या तिळांचं दान करावं. हे दान करताना मनामध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा आपल्याला आवर्जून जप हा करायचा आहे. या दिवशी सुवासिनींनी एक दुसऱ्यांना हळदी कुंकू हे आवर्जून द्यायचं आहे, कारण मकर संक्रांती ते रथसप्तमीपर्यंत हळदी कुंकूचा जो कार्यक्रम आहे तो आवर्जून केला जातो. हे हळदी कुंकू करताना चुकूनही तुम्हाला कोणत्याही प्रकारच्या धारदार वस्तू ज्या आहेत हळदी कुंकूमध्ये वाण हे द्यायचं नाही, जसं की सोलकाटणं आहे, चाकू आहे, खिसणी आहे किंवा तुम्हाला प्लास्टिकच्या भांड्यांचं वाणसुद्धा चुकूनही द्यायचं नाही, कारण आपल्या शास्त्रामध्ये प्लास्टिकची भांडी ही वाण म्हणून दिली जात नाही. त्या उलट तुम्ही स्टीलची, पितळेची किंवा अगदी सोळा शृंगारापैकी एखादी वस्तू जी आहे ती सुवासीन महिलांना देऊ शकता. त्यासोबतच आपल्याला एखाद फळसुद्धा द्यायचं. तुम्ही बे बोरं, पेरू किंवा इतर कोणतंही फळ देऊ शक द शकतात. असं केल्यामुळे आपल्याला अखंड सौभाग्य प्राप्त होतं. शास्त्रात म्हटलं आहे की एकादशी आणि संक्रांत एकत्र असताना जर तुम्ही दारातून कोणालाही रिकामी हाती पाठवलं तर ते तुमच्या घरातून भाग्य घेऊन जातं. आपल्या घरामध्ये कोणताही व्यक्ती आला, गरीब असेल किंवा एखादा भिक्षुक आला तर आपल्या यथाशक्तीप्रमाणे आपल्याला या दिवशी दान हे करायचं आहे. तुम्ही काही नाही देऊ शकले तरी एक ग्लासभर पाणीसुद्धा दान म्हणून देऊ शकतात. हे सुद्धा सोनं दान केल्या एवढं पवित्र मानलं जातं. तसेच या दिवशी चुकूनही आपल्याला केस नखही कापायची नाही. जर कळत नकळत आपल्याकडनं केस किंवा नखं कापली गेली तर त्यामुळे आपल्या पुण्याचा नाश होतो. तसेच या दिवशी अनेक सेवा आणि उपाय देखील केले जातात, विशेषतः तिळांपासून. तर आपल्याला काय करायचं, एका तांब्याच्या तांब्यात पाणी घ्यायचं आहे, त्यात थोडेसे काळे तीळ आणि गूळ टाकायचं आणि हे पाणी आपल्याला सूर्यदेवांना अर्पण करायचं आहे. जल अर्पण करताना ओम सूर्यदेवाय नमः, ओम आदित्याय नमः किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा आपल्याला जप हा करायचा आहे. यामुळे आपल्या कुंडलीतील सूर्य आणि शनीचे दोष जे आहेत ते दूर होतात आणि आपल्यावर श्रीहरी विष्णूंची भरभरून कृपाही होत असते. एकादशीच्या दिवशी तुळशीला जल अर्पण केलं जात नाही, पण आवर्जून आपल्याला तुळशीजवळ दिवा हा लावायचा. शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे. त्यामध्ये आपल्याला चिमूटभर पांढरे तीळ टाकायचे आहेत. तसेच या दिव्याची जी वात आहे ती आपल्याला उत्तर दिशेला ठेवायची, कारण उत्तर दिशा ही माता लक्ष्मीची दिशा आहे. उत्तर दिशा ही भगवान कुबेराची दिशा मानली जाते. यामुळे घरातील पितृदोष शांत राहतो आणि घरामध्ये सुख समृद्धी नांदते. या दिवशी गरीब किंवा गरजू व्यक्तींना पिवळे वस्त्र, काळे तीळ आणि सुकी शिदा म्हणजे तांदूळ सोडून इतर धान्य दान करावे. जर शक्य असेल तर गाईला हिरवा चारा तसेच तिळगुळ खायला द्या. हे दान केल्यामुळे आपल्याला अक्षय पुण्याची प्राप्तीही होत असते. जर तुमच्या घरामध्ये कायम भांडणं, कलह, कटकटी, आजारपण येत असेल तर एकादशीच्या दिवशी संध्याकाळी आपल्याला आपल्या मुख्य प्रवेश द्वाराच्या दोन्ही बाजूला तिळाच्या तेलाचा दिवा हा लावायचा. उंबरठ्यावर आपल्याला हळदीचे पाणी शिंपडायचं आहे. यामुळे घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मक ऊर्जा बाहेर जाते आणि लक्ष्मीचे आगमन होते. जर तुमची बऱ्याच वेळापासून एखादी इच्छा असेल जी काही केल्याने पूर्ण होत नसेल तर तुम्हाला काय करायचं आहे, पिवळ्या कागदावर चंदनाने तुम्ही तुमची इच्छा लिहा आणि तो कागद भगवान विष्णूंच्या चरणाजवळ ठेवा. दिवसभर आपल्याला हा कागद तिथेच ठेवायचा आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा आपल्याला एकशे आठ वेळा जप करायचा. दुसऱ्या दिवशी तो कागद जो आहे तो आपल्याला वाहत्या पाण्यामध्ये आपल्या मनातली इच्छा व्यक्त करून प्रवाहित करायचा आहे. एकादशी आणि संक्रांतीचा हा संयोग जो आहे तब्बल तेवीस वर्षाने जुळून आलेला आहे. हा योग आपल्या आयुष्यामध्ये सुख समृद्धीचा भरभराटीचा जावो याकरता या चुका आहेत त्या आपल्याला आवर्जून टाळायच्या. त्याचबरोबर या काही गोष्टी आहेत, हे काही उपाय आहेत जे मी तुम्हाला सांगितले ते प्रत्येकाने आवर्जून करायचे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.